नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, कमेंटमध्ये भरपूर माझ्या बांधवांनी विचारलं की दादा तुमचं शेळ्यांचं दिवसभराचं शेड्यूल कसं असतं, नियोजन कसं असतं, या संदर्भातली माहिती विचारली. तर मित्रांनो, त्यांच्या कमेंटला उत्तर म्हणूनच आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे आणि यामध्ये शेळी कशा पद्धतीची खरेदी करायची या संदर्भातली सुद्धा माहिती मित्रांनो आपणास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. दुसरी गोष्ट, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर चला मी मित्रांनो तुम्हाला सांगतो माझं दिवसभराचं शेळ्यांचं शेड्यूल कसं असतं. तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या सर्व शेळ्यांची झाडलोट करून घेणे. झाडलोट झाल्याच्यानंतर शेळ्यांचे जे पिल्ले असतात त्यांना पाजायला सोडणे आणि शेळ्यांचे पिल्ले पाजायला सोडल्याच्या नंतर मित्रांनो पिल्ले वगैरे पाजून झाल्याच्यानंतर मग मी शेळ्यांना खुराक देतो, पिल्ल्यांना खुराक देतो. अशा पद्धतीचं हे सकाळचं खुराकाचं नियोजन आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो खुराक दिल्याच्यानंतर दोन तासांनी आम्ही मित्रांनो शेळ्या फिरायला शेतामध्ये सोडत असतो. म्हणजे साधारणपणे सकाळी खुराक देऊन झाल्याच्यानंतर आठ नऊ वाजेपर्यंत हा वेळ जातो आणि आठ नऊ वाजता मित्रांनो आम्ही शेळ्या फिरायला सोडतो. नऊ वाजता शेळ्या फिरायला सोडतो तर मित्रांनो बारा वाजेपर्यंत आम्ही शेळ्या चारतो रानामध्ये. आणि बारा वाजता शेळ्या चारल्याच्या नंतर पुन्हा बारा ते तीन वाजेपर्यंत शेळ्या माझ्या गोट फार्ममध्ये विश्रांतीसाठी बसलेल्या असतात. कुठल्या प्रकारचा दुपारच्या वेळेमध्ये चारा वगैरे नसतो त्यांना, कारण रानामध्ये भरपूर त्यांचं भागत असतं. आणि मग दुपारच्या नंतर मित्रांनो परत शेळ्या तीनच्या पुढं परत आम्ही शेळ्या सोडतो आणि तीन ते सहा असं त्यांना परत शेतामध्ये फिरायला सोडतो आणि त्याच्यामध्ये मग तीन ते सहामध्ये शेळ्या चरतात. आणि सहाच्या नंतर पुन्हा परत शेळ्या आम्ही घरी घेऊन जातो. आणि मित्रांनो त्याच्यानंतर घरी गेल्याच्यानंतर पुन्हा पिल्ले पे सहा वाजता मित्रांनो शेळ्या परत घरी आल्याच्यानंतर पुन्हा शेळ्यांना मित्रांनो त्यांना पाणी वगैरे ठेवणे, कारण रानामध्ये पाणी काही वेळेस नसतं, त्याच्यामुळं पाणी पाजणे. पाणी पाजल्यानंतर सर्व शेळ्यांचे पिल्ले परत प्यायला सोडणे, असं आमचं हे दिवसभराचं शेड्यूल असतं. तर त्याच्यामध्ये चारा नियोजन कसं असतं मित्रांनो, जर आमच्याकडं रानामध्ये शेळ्यांचं जर नाही भागलं, जर चारा नसला तर मित्रांनो मग आमच्याकडं मक्काची कुट्टी आणि गवताची कुट्टी ही आम्ही त्यांना टाकतो आणि मेथी घास आहे तो पण आम्ही मधल्या वेळेस टाकतो, म्हणजे नाही जर त्यांचं रानामध्ये भागलं तर. तर असं हे आमचं मित्रांनो दिवसभराचं शेड्यूल आहे. संध्याकाळी आल्याच्यानंतर पिल्ले पेल्याच्यानंतर पिल्ल्यांना पत्त परत आतमध्ये घ्यायचं, म्हणजे पिल्ले वेगळे आणि शेळ्या वेगळ्या असतात. आमच्या शेळ्यांजवळ पिल्ले नसतात, पिल्ले शेळ्यांचे वेगळे आणि शेळ्या वेगळ्या. फक्त प्यायला सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम पिल्ले आम्ही सोडतो. लहान आहे तोपर्यंत महिनाभर पिल्ले तीन टाईम पाजतो आणि त्याच्यानंतर पिल्ले मित्रांनो ते एक महिन्याच्या पुढे गेल्याच्यानंतर दोन टाईम पिल्ले पाजतो. म्हणजे काय होतं, दोन टाईम दूध पिल्याच्यानंतर त्यांना भरपूर दूध भेटतं, सारखं सारखं आम्ही सोडत नाही. त्याच्यामुळं शेळ्यांचा पिल्ल्यांचा वेगळा सेपरेट कप्पा आहे आमचा. तर अशा पद्धतीचं आमचं मित्रांनो हे दिवसभराचं नियोजन आहे. याच्यामध्ये मग आम्ही शेवरी घास, मेथी मेथी घास, सुबाबूळ आणि कुट्टी ह्या चाऱ्यांचा याच्यामध्ये उपयोग करतो. तर मित्रांनो आता आजचा विषय आहे तो म्हणजे आपण बाजारामधून किंवा इतर कोणाच्या गोट फार्ममधून शेळी जर खरेदी करीत असेल तर कशा पद्धतीची शेळी खरेदी केली पाहिजे मित्रांनो, या संदर्भातली माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो शेळी बाजारातून किंवा गोट फार्मवरून निवडताना अशी काळजी घ्यायची की शेळी दिसायला सुंदर असावी, म्हणजे तिला कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नसावा, म्हणजे दिसायला शेळी चांगली सुंदर असावी. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळी तुम्ही घेताना गाभण घ्या किंवा खाटी घ्या, फक्त तिची कास बघून घ्या. काय करायचं, जास्त लोड काशेची किंवा खाली जास्त लोंबलेल्या काशाची शेळी मित्रांनो खरेदी करू नये. तर त्याचं कारण असं आहे की जर लोड काशेची शेळी असेल, जास्त खाली सडं लोंबलेले असतील तर मित्रांनो जर रानात आपण चरायला जर सोडलं तर मित्रांनो त्या सडांना रानामध्ये काठी किंवा अन्य काही लागून धसकट वगैरे चरताना ते सडं तुटायचे वगैरे, चिरायचे वगैरे किंवा जखम होण्याची शक्यता खूप असते. त्याच्यामुळे लांब सडाची शेळी निवडायची नाही. दुसरी गोष्ट, लांब सडाची जर शेळी असेल तर मित्रांनो कास जर तिची मोठी असेल तर मित्रांनो ज्यावेळेस शेळी बसते त्यावेळेस ती उठताना बसताना बसायच्या अगोदर तिची कास खाली जमिनीवर लोंबते आणि मग ती बसायच्या वेळेस काही वेळेस त्या सडावरती पाय पडतो, उठतानासुद्धा काही वेळेस सडावरती पाय पडतो. त्यावेळेस मग काय होतं, त्या शेळीचं सड वगैरे तुटण्याची किंवा जखम होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शेळी निवडताना ही लांब सडाची नसावी किंवा मोठ्या कासाची नसावी. तर शेळी कशी निवडावी मग, तर मित्रांनो शेळी दिसायला अशी गोल असावी, कोठेबाज असावी, म्हणजे कोठेबाज असावी, लय अशी धांडळ शेळी नसावी, कोठेबाज असावी. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तिची कास जी आहे ती अशी पोटाला चिटकून असावी, म्हणजे आपल्या साध्या गावरान भाषेत म्हणतात मेनकाशी. तर मेनकाशी शेळी असावी. मेनकाशी जर शेळी असेल मित्रांनो तर तिला दूध पण भरपूर असतं आणि तिला अशी चरायला सोडल्याच्या नंतर रानामध्ये जखम किंवा वरखाडण्याची किंवा काही अशी भीती नसते. कारण काय होतं, शेळी रानामध्ये सोडली म्हणजे काटीकुट्टी खाण्यासाठी इकडे तिकडे उड्या मारत असते आणि उड्या मारत असताना तीच काय तर तिचं लक्ष काशावरती थोडंच नसतं, कारण ती असते खायच्या नादात. मग अशा वेळेस प्रॉब्लेम होतो की ते सडं तुटतात, फाटतात, वरखडतात, जखम होतात. असं होऊ नये म्हणून मित्रांनो शेळी ही मेनकाशी असावी. आणि दुसरी गोष्ट, शेळी गोल असावी आणि दिसायला सुंदर असावी आणि आपलं जर साध्या भाषेत म्हणायचं तर कोठेबाज असावी. अशा पद्धतीची जर मित्रांनो तुम्ही जर शेळी निवडली तर आता बघू शकता समोर ह्या पाठी आहेत, पहा खूप छान सुंदर आणि गोल मस्त दिसायला आहेत आणि एकदम कोठेबाज पाठी आहेत. तर अशा पद्धतीची जर आपण शेळी जर निवडली तर भविष्यात आपल्याला विक्रीलासुद्धा मित्रांनो विक्रीलासुद्धा कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये तोटा येणार नाही किंवा आपला त्याच्यामध्ये तोटा होणार नाही. त्याच्यामुळे आपण शेळी निवडताना अशा पद्धतीची जर काळजी घेतली तर आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के फायदा होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळीपालनामध्ये नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं नियोजन जर चांगलं नसेल तर तुमचं शेळीपालन सक्सेस होणार नाही. कारण शेळीपालन हे एक काचेचं भांडं आहे आणि काचेला कसं आपण जपतो, समजा आपल्या हातामध्ये काचेचा ग्लास असेल तर तो धक्का लागून जर पडला खाली आपल्याकडे हातातून तर तो फुटू शकतो. तसंच मित्रांनो शेळ्यांचं आहे, गाभण काळामध्ये वेलेल्या काळामध्ये त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. तर आता समजा तुम्ही म्हणता बुवा गाभण काळामध्ये काय काळजी घ्यायची, तर मित्रांनो गाभण काळामध्ये शेळ्यांना वेळच्या वेळेत पाणी पाजणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, काही वेळेस शेळ्या पाणी पित नाही, काय होतं काही शेळ्या खूप हे असतात, उष्ट पाणीसुद्धा एकमेकीचं पित नाही. त्याच्यामुळे अशा ज्या शेळ्या आहेत ज्या उष्ट पाणी पित नाही त्यांना मित्रांनो सेपरेट पाणी दाखवण्याचा आपण प्रयत्न करावा किंवा मग त्यांच्यासाठी स्वच्छ पाणी ठेवावं, ही एक पाण्याची काळजी घ्यावा. दुसरी गोष्ट, काही शेळ्या मारक्या असतात मित्रांनो, तर त्या मारक्या शेळ्यांपासून बचाव करण्यासाठी ज्या मारक्या शेळ्या आहेत मित्रांनो त्यांना वेगळ्या कप्प्यात ठेवणे किंवा मग बांधून टाकणे हा एक पर्याय आहे. अशा पद्धतीची जर आपण मित्रांनो थोडी थोडी जर काळजी जर घेतली तर मित्रांनो आपल्याला शेळीपालनामध्ये शंभर टक्के यश येणार आहे. आणि मित्रांनो शेळी निवडताना एक शेळी अशी असावी की तिला दोन दोन तीन तीन पिल्ले होणारी असावी, चांगल्या क्वालिटीची असावी, चांगल्या खाणीची असावी. अशा पद्धतीची जर आपण शेळी जर निवडली तर मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के फायदा होईल. काय होतं आता बाजारामध्ये इकडे तिकडं सगळ्या शेळ्या गॅरंटीच्या असतात किंवा सगळ्या शेळ्या खोट्या असतात असं नसतं, त्याच्यात चांगल्या पण शेळ्या असतात आणि खोट्या पण शेळ्या असतात. त्याच्यामुळं आपण पारख करताना, आपण पाहताना सगळ्या गोष्टी पाहून घेणे. शेळी जर समजा बाजारामध्ये विक्रीसाठी आली असेल तर तिची कास पहिल्या प्रथम तिची कास पाहणं खूप गरजेचं आहे. तिची कास दोन्ही बाजूनी सारखी आहे का, दोन्ही तिचे जे सडं आहेत ते सडं दोन्ही तिचे सारखे आहेत का, खालीवर नाही का, ह्या बारीक सारीक गोष्टी निरीक्षण करून शेळी निवडावी. दुसरी गोष्ट, तिचं कान लांब आहेत का किंवा दिसायला कशी आहे, कोठेबाज आहे का, ह्या जर सर्व गोष्टी जर पाहिल्या तर मित्रांनो शेळी निवडायला तुम्हाला अडचण येणार नाही किंवा त्याच्यापासून तुम्हाला काही धोका होणार नाही. तर बघू शकता आपल्या तुम्हाला मी शेळ्या दाखवतो, खूप छान सुंदर पाहता. ही समोर शेळी दिसते पहा, ही पहा गोल गल गर गरगरीत शेळी आहे, तिची कास वगैरे कशी आहे, गाभण शेळी आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो मोठी पुऱ्या मापाची शेळी आपण निवडू शकता. जर अशा पद्धतीची शेळी जर आपण निवडली तर मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय शंभर टक्के सक्सेसफुल होईल. तर मित्रांनो मी थोडक्यात आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असे खूप माझे माहितीचे भरपूर व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला खूप छान सुंदर माहिती माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. त्यातून मी खुराकाचे, बाजारचे वगैरे व्हिडिओ टाकत असतो. तर हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, समजा तुम्ही आता हा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब जर नाही केलं आणि याच्या पुढचा व्हिडिओ खूप माहितीचा असेल, तुम्हाला खूप महत्त्वाचा असेल, तुमच्या खूप फायद्याचा असेल, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यामुळं तो तुम्हाला व्हिडिओ येणार नाही. त्याच्यामुळे तो जर व्हिडिओ तुम्हाला यायचा असेल, पाहायचा असेल तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा म्हणजे चॅनलचं सदस्यत्व घ्या. सदस्यत्व घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो तो व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला तो पाहायला मिळेल, त्याचं नोटिफिकेशन येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की एक पॉईंट करू कमेंट करून सांगायचा आहे.